संपूर्ण क्षेत्र नांगरणी झाल्यानंतर अशा प्रकारचं आडतास काढलं जातं. नमस्कार मित्र, पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो. आणि मित्र, हे ज्या कांदा क्षेत्रामध्ये मी आज नांगरणी करण्यासाठी आलो आहे याच्या काही टिप्स मी तुम्हाला देऊ इच्छितो. तुमच्या जमिनीची उपयुक्तता वाढवण्यासाठी काय काय करता येऊ शकतं. आणि आज मी आलो आहे नांगरायला, मी तुम्हाला दाखवतो. पण पहिल्याच कांदा काढणीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक क्षेत्र दाखवलं होतं आणि इथून कांदे काढून नेऊन कांदा साठवणुकीपर्यंतचं सर्व तुम्हाला मी दाखवलं. कांदा क्षेत्र नांगरताना आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे, तर साधारणपणे कांद्याच्या पोळीवर आपण पात टाकायला नेतो, सगळीच पात काय वापरली जात नाही. आता जी उरलेली पात आहे ती अशी तुम्ही पसरून द्या तुमच्या शेतामध्ये आणि नांगरून टाका. याच्यामुळे जमिनीची उपयुक्तता वाढायला मदत होते. कारण कांदा पिकामध्ये सगळ्यात जास्त सल्फर असतं आणि सल्फर हे बुरशीचे जे जीवाणू वाढणार आहेत त्याला अटकाव करायला मदत करते आणि आपल्या जमिनीचा ह्युमसही वाढतो. आपल्या जमिनीमध्ये जे जीवाणू वाढणार आहेत त्यांना जगण्यासाठी सेंद्रिय कर्बाची गरज असते आणि तेही वाढायला यामुळे मदत होते. आणि शक्यतो सेंद्रिय पद्धतीनं आपण जमिनीची जर देखभाल केली तर आपलं उत्पन्न वाढतं. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की सरळ तास कसं करायचं आणि आडतास कसं काढायचं ते. मित्रांनो, साधारणपणे हे जे माझं क्षेत्र आहे ते आयताकृती आहे. आता तुम्ही एक लक्ष द्या, हे बघा, इथून हे दक्षिणोत्तर एक बाजू आहे या इथपर्यंत, इथून पूर्व पश्चिम एक बाजू आहे आणि ती कमी रुंदीची आहे. त्या मानानं पश्चिमेकडील जी दक्षिणोत्तर बाजू आहे ती तिरप्या स्वरूपाची आहे आणि दक्षिणेकडील जी पूर्व पश्चिम बाजू आहे ती संपूर्णपणे अशी आहे. म्हणजे तुमच्या एक लक्षात आलं का, हा कोपरा वाढलेला आहे, तिरपा गेलेला आहे. तर आता आपल्याला साधारणपणे तिथून तर ह्या हा जो दांड आहे इथपर्यंत रान सरळ तास करत आणायचा आहे. नंतर पुढे एकदम सरळ नांगरायचं आहे. सरळ नांगरल्यामुळं काय होतं की आपलं ट्रॅक्टर व्यवस्थितपणे चालतो, त्याला चालायला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही आणि सरळ तास केल्यामुळे जमीन व्यवस्थित प्रकारे नांगरली जाते आणि आपल्याला घास व्यवस्थित प्रकारे धरता येतो. तुम्ही नांगरणीचे इतके व्हिडिओ बघितल्यानंतर मला जे प्रश्न विचारले जातात, पलटी पडत नाहीये, नांगर लागत नाहीये, तर मित्रांनो मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, जर तुम्ही माझ्या सगळ्या सूचना फॉलो केल्या आणि तुमचे नांगर पाच टक्क्यापर्यंत जरी बेंड असतील तरी ह्या सगळ्या सूचना लागू होत्या आणि तुम्ही जमीन व्यवस्थित नांगरू शकतात. जर समजा तुम्हाला इतकं सगळं करून देखील जर नांगरणीला जर अडचण येत असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक नंबर देतो, स्क्रीनवर पण देतो की त्या व्यक्तीला तुम्ही फोन करा. ती व्यवस्थित प्रकार इंजिनिअरिंग वर्क्स चालवते, तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता, पण फक्त प्रश्न विचारा, विनाकारण फोन करून त्यांना त्रास देण्याची गरज नाही. आणि त्यांना प्रश्न विचारा, ते जे उत्तर देतील त्यानुसार त्यांच्या सूचना पाळा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. हा व्हिडिओ मी टाइम लॅप्समध्ये बनवणार आहे, कारण संपूर्ण क्षेत्र नांगरताना बराच वेळ वाया जाणार आहे, तर त्याच्यातले काही भाग मी तुमच्यापर्यंत आणतो आणि ते तुम्हाला फायद्याचे ठरतील अशी आशा बाळगतो. या पद्धतीनं मी रिव्हर्स फॉरवर्ड करून तास सरळ केलेला आहे आणि ॲक्च्युअली मी बराच लांब नांगरत आलेलो आहे. कांद्याचे जे क्षेत्र आहे ते ओले असल्यामुळं आपल्याला एकदम व्यवस्थित आणि वेग एकदम मस्तपैकी राखून आणि खोली व्यवस्थितपणे धरून नांगरणी करायची आहे, नाहीतर मग घसरण्याचं प्रमाण वाढतं, कारण ही जमीन ओली आहे. तर आजकाल काय झालं आहे की आपण थोडं वेगवान पद्धतीनं रानं तयार करण्यासाठी आणि दुबार पिकासाठी तयार करत असतो, त्याचा परिणाम असतो जमिनी ऑलरेडी कडक झालेल्याच आहेत, तर त्यासाठी आपला ट्रॅक्टरचा वेग कमी राखायचा आहे.
तुम्हाला आणखीन एक गोष्ट मी सांगेन की जेव्हा हे तास आतमध्ये येतं आणि आपल्याला तास सरळ करायचा असतं तर ट्रॅक्टरचं हे टायर त्या बाजूनं दाबून धरायचं आहे आणि जर समजा बाहेरच्या बाजूनं तास निघाला असेल तर टायर मध्ये चालवायचं आहे. पण हे कसं करायचं आहे, अगदी सतसत विवेक बुद्धी वापरून आपण चालू ट्रॅक्टरमध्ये ते तास ॲडजस्टमेंट करत चालायचं आहे. आणि मला सरळ तासानं नांगरल्यामुळे घास धरायला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही, कमी वेळेत नांगरणं होतं आणि मशीनवर कोणत्याही प्रकारचा लोड येत नाही, आवरेजही व्यवस्थित मिळतं. तर अशा सगळ्या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्हालाही सरळ तास करून आपलं क्षेत्र व्यवस्थितपणे नांगरता येईल. आणि मित्र, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का, मी जो वेग राखतो त्याच्यामुळे साधारणपणे एक सव्वा ते दीड फुटापर्यंत मस्त धडी पडलेली आहे आणि त्याच्यामुळे तास घसरण्याचा कोणताही प्रश्न तिथं उपस्थित होत नाही. तर ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घेता येण्याजोगी आहे. मला असं वाटतं की या सगळ्या सूचनांचं जर तुम्ही पालन केलं तर तुमचंही क्षेत्र तुम्ही व्यवस्थितपणे नांगरू शकतात. तर मित्रांनो, संपूर्ण क्षेत्र इथं माझं नांगरायचं झालं आहे आणि मला आता आठ तास काढायचा आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवतो. पण काय करायचं आहे, सुरुवातीला शक्यतो आपल्याला चढ उतार बघून घ्यायचा आहे. जर आपल्या क्षेत्राच्या शेवटच्या बाजूला चढ असेल तर आतमध्ये पलटी द्यायची आहे आणि जर कडेच्या बाजूला खोल असेल तर कडाच्या बाजूला पलटी द्यायची आहे. आणि आता मी पलटी कशी देतो ते तुम्हाला साधारणपणे सांगतो की पहिला जो आपण तास टाकणार आहे तो थोडा कमी लावायचा, त्याच्यानंतरचा थोडासा डीप लावायचा आणि त्याच्यानंतर आपलं रेग्युलर नांगरणी सुरू करायची आहे. तर तुम्ही टाइम लॅपच्या माध्यमातून ते बघा.
संपूर्ण क्षेत्र नांगरणी झाल्यानंतर अशा प्रकारचं आडतास काढलं जातं. मी ह्या पद्धतीने आडतास काढतो आणि हा शेवटचा तास बघा एकदम परफेक्टली आलेला आहे. आणि जर हा कोपरा सोडला तर इतर कुठेही तुम्हाला न नांगरलेलं क्षेत्र सापडणार नाही. आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझी माहिती आवडत असेल तर तुम्ही माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. इतर शेतकरी मित्रांना देखील फायदा होण्यासाठी इतरांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच अशा एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.